श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा रक्षाबंधनच्या नंतरचा व्हिडिओ आहे. सकाळी उठले होते, चहा वगैरे घेत होते. क्रिशू आणि वेदू बाहेर खेळत होते आणि आजीचं चाललं होतं दळण करायचं काम. पीठ सगळं संपलेलं होतं, त्यामुळे मग आजी गव्हाचं दळण करत होती. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आम्ही सर्व बहिणी, क्रिशू आणि वेदांत वगैरे चाललेलो होतो मंदिरामध्ये. शेतात जे मंदिर आहे तिथे चाललेलो होतो. शेतामध्ये सोयाबीन आहे, इकडे मका पण पेरलेली आहे. मग म्हटलं बोर होत होतो घरी, तर चला मग जाऊ. हे पिंपळाचं झाड आहे, मंदिराच्या जवळच आहे. लहानपणी आम्ही या पिंपळाच्या झाडाला झोका बांधायचो आणि खूप झोका खेळायचो. तर मग आमच्या अशा गप्पा चाललेल्या होता की पहिल्यांदा मंदिरात किती वेळ आपण बसायचो, खेळायचो वगैरे. तर मग असंच निवांत आम्ही असं मंदिराकडे आलेलो होतो. मस्त बघत होतो. तिकडे ढग्या डोंगर आहे आणि त्याच्यानंतर मग सिन्नर संपतं, पुढून नायगाव वगैरे चालू होतं तिकडे. तर हे बघा, असं हे वातावरण आहे शेतातलं. मस्त निवांत असं वाटत होतं. म्हटले चला मग आलो इथं दर्शन वगैरे पण घेऊन टाकू. देवीचं आणि कानिफनाथाचं मंदिर आहे. हे बघा, सप्तशृंगीच्या देवीचं मंदिर आहे आणि लगेच त्या साईडनी कानिफनाथाचं मंदिर आहे. मग दर्शन वगैरे घेतले आम्ही. आम्ही मस्तपैकी बसलेलो होतो. कृषू आणि वेदांचं काम चालू होतं, खेळायचं, नाचायचं, इकडे तिकडे उद्योग चालू होते. मस्त एकदम निवांत असं वाटत होतं. सर्वीकडे हिरवंगार असं मस्त. इथे तर कसं सासरी फ्लॅटमध्ये राहून राहून बोर होऊन जातं, पण माहेरी कसं निवांत आहे, शेतीचं वातावरण आहे, थोडं असं मळ्याची वस्ती, तर एकदम मन एकदम भारी वाटतं असं, तिथं फ्रेश वाटतं. मस्त बसलेलो होतो मंदिरापाशी, इकडे तिकडे बघत होतो, झाडे वगैरे बघत होतो. हे कानिफनाथाचं मंदिर आहे बघा. दर्शन वगैरे घेतले मस्त. इथे बसून भरपूर वेळ तिथे आम्ही गप्पा वगैरे मारल्या. मग नंतर न जायचं चाललेलं होतं, पण जिम्मी पण बसलेली होती निवांत. जिम्मी तर काय उठतच नव्हती, आम्ही उठलो तरी जिम्मी उठायचं नाव घेत नव्हती. मस्तपैकी बसलेली होती, काय तिकडे बघत होती काय माहीत. घरी आलो. घरी आल्यानंतर मग कृष्ण वेदांत मॅगी खात होते. मग नंतर आवरलं, सासरी जायची तयारी केली. भाऊ आलेला होता सोडवायला. हे सिन्नर कॉलेजचा जी एम डीचा स्टॉप आहे, तिथूनच मी बस पकडते नाशिकला जाण्यासाठी. मग स्टॉपवर येऊन उभी होते, बस पण भेटली. मग बसमध्ये पण बसलो आणि निघालो नाशिकला जायला. हे नाशिक रोड आहे. नाशिक रोडपर्यंत आलेलो होतो आणि थोडंसं पुढं आलो होतो. एवढं पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि पाऊस पण इतका चालू झाला ना का धो धो पाऊस पडत होता. साराडा सर्कल हे तिथपर्यंत आलो, थोडासा पाऊस कमी झालेला होता. नंतर न शालीमारपर्यंत आलेलो होतो आणि निमाणीच्या दिशेने निघालो. गंगेला खूप पाणी आलेलं होतं पावसामुळे, बघू शकता तुम्ही. गंगेच्या त्या पुलाच्या तिथून बस चाललेली होती. नंतर न इकडनं आलो, निमाणीमध्ये आलेलो होतो आता.
आणि एकदाच घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यानंतर आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे घेतला. आ, मंगळवार होता, अंगारकी चतुर्थी होती, त्यामुळे दिवसभर उपवास होता. तर घरी येऊन डाळ भाताचा कुकर लावला, बटाट्याची भाजी केली आणि मोदक करायला घेतले. मोदक वगैरे केले, म्हटले नैवेद्य वगैरे दाखवावं लागतील, त्यामुळे मग सर्व स्वयंपाक मोदक वगैरे करून घेतले. मोदक आणि खिरापत करून झालेली होती. डाळीला पण फोडणी दिलेली होती. बटाटे शिजवलेले होते तर ते चिरून घेतले. काही नाही, फक्त लसूण, जिरे आणि लाल मिरची टाकून बटाट्याची भाजी परतवायची होती. खरं तर आज करमत नव्हतं घरी आल्यानंतरनं, कारण की तीन चार दिवस माहेरला राहिले तर आणि इकडं आले तर मग थोडंसं मन असं चलबिचल होत होतं नाही का, थोडंसं करमत नव्हतं. पण मग ठीक आहे, चला कामामध्ये वगैरे गेला वेळ निघून आल्यानंतरनं लगेच आपले आपले घरातली कामे चालू झाली. लगेच रोजचं संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे चालू झाला. पण ठीक आहे, दोन तीन दिवस आहे ना तेवढंच माइंड वगैरे फ्रेश राहतं, थोडंसं बाहेर पण गेलं तर. आणि माहेरी गेलं तर मग अजूनच थोडंसं बसणं उठणं रिलॅक्समध्ये. तिकडनं आल्यावरती मग परत आपलं आहे ती रुटीन चालूच आहे. कृषूचे पप्पांचे सारखे कॉल चालू होते की निघून ये, निघून ये. मी म्हणजे खरं तर रक्षाबंधनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्याच दिवशी निघून येणार होते, पण कसं आहे ना, मम्मीचं पण डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, मग दोन तीन दिवस तिच्यापाशी पण थांबले. आणि कृषूच्या पप्पांना बोलले तुम्ही दवाखान्यातून वगैरे जाऊन या, तर ते दवाखान्यातून वगैरे जाऊन आले. त्यांची तब्येत थोडीशी बरी झाली, बरं वाटलं थोडंसं त्यांना. मग ठीक आहे म्हटले, मग राहते मी अजून एक दोन दिवस, तर मग मी राहून घेतलं. आणि त्यांचं पण परत टिफिनचे हाल व्हायला लागले. दोन तीन दिवस तर खाल्लं त्यांनी बाहेरचं पार्सलचं, पण मग नको म्हटले परत जेवायचे पण हाल, तर मग मग लगेच निघून आले मी पण. माहेरवरनं आल्यानंतर ना मग परत सर्व स्वयंपाक वगैरे केला. चतुर्थी होती त्यामुळे देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. डाळ भात, बटाट्याची भाजी, मोदक केलेले होते. नऊ वाजून अठरा मिनिटांनी चंद्र होता तर चंद्र ओवाळला. परत गणपतीची आरती वगैरे करून मोदकाचा नैवेद्य वगैरे दाखवला आणि जेवण वगैरे केलं. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.